आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा aamchimumbai news.
सर्वसामान्य नागरिकांना केंद्रबिंदू मानून जलद गतीने न्याय मिळण्याकरता आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करीत बार कौन्सिल ऑफ महाराष्ट्र गोवा खंडाळा बार असोसिएशन यांच्या खंडाळा न्यायालयामध्ये ई फायलिंग आणि फॅसिलिटी सुविधा केंद्र उभारण्याचा उपक्रम नाविन्यपूर्ण आहे, असे प्रतिपादन खंडाळा दिवाणी आणि फौजदारी न्यायालयाच्या न्यायाधीश ए के दामटे यांनी केले. खंडाळा येथील दिवाणी आणि फौजदारी न्यायालय या ठिकाणी बार कौन्सिल ऑफ महाराष्ट्र गोवा खंडाळा बार असोसिएशन A I R vision infinity प्रा लिमिटेड यांच्या सहकार्यानं ई फायलिंग आणि फॅसिलिटी सुविधा केंद्र प्रदान समारंभाप्रसंगी ते बोलत होते. याप्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सहदिवाणी आणि फौजदारी न्यायालयाच्या न्यायाधीश के ए पट्टेबहादूर उपस्थित होत्या. यावेळी बार कौन्सिल ऑफ महाराष्ट्र गोवाचे सदस्य ॲडव्होकेट वसंतराव भोसले, खंडाळा बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमृत मोने, उपाध्यक्ष ॲडव्होकेट सचिन धायगुडे पाटील, खजिनदार ॲडव्होकेट पवित्रा राऊत, सचिव ॲडव्होकेट मोहसिन खान, सातारा जिल्हा ई फायलिंग प्रमुख ॲडव्होकेट विशाल भोसले, सदस्य ॲडव्होकेट बाळ पंडित, ॲडव्होकेट नामदेव चव्हाण, ॲडव्होकेट वैभव क्षीरसागर, ॲडव्होकेट पाटीलचंद्र पाटील, अजित शेळके, गणेश धायगुडे, चिन्मय पंडित, S K Jaydande, V A Mane, P B Hingmire, Shaukat Pathan, M Y Maner, Anand Gaikwad, Shamrao Gadhave, N H Dere, I D Khan, R A N Hake, M P Patil, Ashok Dahiwal, M G Kharat, P B Shende, A D Shirke, मेघना अडसूळ शेंडे, शिल्पा पवार, शुभांगी महांगरे, S N Ghadge, S B Kale, Sachin Pawar, Prajakta Kale, Gayatri Kale, Shubhangi Karade, Sunil Nevase, Gajendra Musale, N D Pisal, Mohsin Attar, S R Pawar, Atul Patil, Dhanashree Kadam, S H Kshirsagar, Shrikant Chavan, Jyoti Mahurkar, Pankaj Salunkhe, Dhananjay Mone, Shreyas Kshirsagar, Anand Phadke, Hemant Kharat, Nikhil Kharat, Anis Mujawar, Aditya Gadhave, R S Pawar, S S Dhaygude इत्यादी ॲडव्होकेट उपस्थित होते. यावेळी फायलिंग आणि फॅसिलिटी सुविधा केंद्राचे उद्घाटन खंडाळा दिवाणी आणि फौजदारी न्यायालयाच्या न्यायाधीश ए के दामटे यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी सहदिवानी न्यायाधीश ए के पट्टेबहादूर, ॲडव्होकेट वसंतराव भोसले, ॲडव्होकेट बाळ पंडित, ॲडव्होकेट अमृत मोने यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी ई फायलिंग आणि फॅसिलिटी सुविधा केंद्राबाबत ॲडव्होकेट वसंतराव भोसले, ॲडव्होकेट विशाल भोसले यांनी माहिती दिली. ॲडव्होकेट पाटीलचंद्र पाटील यांनी सूत्रसंचालन केलंय, तर ॲडव्होकेट पवित्रा राऊत यांनी आभार मानले.
aamchimumbai, आवाज महाराष्ट्राचा. आमची मुंबई न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.